जरांगे पाटील आणि Chhagan Bhujbal यांच्यामध्ये आरक्षणावरून सुरू असलेला वाद आता वैयक्तिक पातळीवर येऊन पोहोचलेला आहे. कारण जरांगे पाटलांनी छगन भुजबळांवर गंभीर आरोप केलाय. भुजबळांनी अजित पवारांविरोधात षडयंत्र रचलंय. अजित पवारांना संपवण्याचा घाट भुजबळांनी घातल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केलाय. तर भुजबळांनी देखील जरांगे पाटलांवर पलटवार केलाय.
अजित पवारांविषयी सुद्धा प्रचंड मोठं षडयंत्र तयार करायला लागलाय. अजित पवारनी मोठं करून सुद्धा आज ajit pawar संपवण्याचा घाट यांनी दोन तीन जणांनी मिळून आता आतून सुरू केलाय.
मी काय संपवणार? अजित पवारांना संपवणार? कोणी संपवू शकत नाही.
आता संधी आहे आपल्याला सगळ्या ओबीसीच्या नेत्याला, नेतृत्व काँग्रेस काँग्रेसकडे घ्या, आम्ही सगळे त्या मागं उभा राहतो आणि अजित पवारला डॅमेज करू, म्हणजे माझा बदला पाहायला भरून निघन.
वडेट्टीवार आहे, ते उघडपणे मला इथे सुद्धा भेटू शकतात ना, ते गपचूप भेटायचं काय कारण आहे?
येवल्यावल्याचे शब्द आहेत ते परळीच्या टोळीनं घेतलेत आणि आता नवीन एक भिडू भेटलाय त्यांना, वडेट्टीवार साहेब.
लीडर कुठला आहे हा, कसला नेता? ह्या त्या ठिकाणचे काही वाळूचोर, काय ते दारूचे धंदे करणारे असे काही लोक आहेत, ते त्याच्या आजूबाजूला असतात.
काय करेल तो? मारूनच टाकेल ना मनोज जरांगे, टाकेल ना. त्यापेक्षा काय, ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढताना आमचा जीव गेला तरी चालेल.
मराठ्यांच्या हक्काच्या आरक्षणाला विरोध करायचा छगन भुजबळचं ऐकून बंद करा. आणि तुम्ही जे षडयंत्र रचताय साठ सत्तर जण सरकारच्या विरोधात आणि मराठ्यांच्या विरोधात, तेही तुम्ही बंद करा.
जरांगे पाटील आणि ओबीसी नेत्यांमधला वाद आता शिगेला पोहोचलाय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे पाटलांनी मोठा गौप्यस्फोट करत ओबीसी नेते छगन भुजबळांवर गंभीर आरोप केला. भुजबळांनी अजित पवारांना संपवण्याचा घाट घातलाय, तसंच भुजबळांच्या साथीला परळीवाले असल्याचं म्हणत जरांगे यांनी नाव न घेता धनंजय मुंडेंवर देखील आघात केला. जरांगेंनी केलेल्या गंभीर आरोपांच्या नंतर भुजबळांनी देखील प्रत्युत्तर दिलंय.
अजित पवारांविषयी सुद्धा प्रचंड मोठं षडयंत्र तयार करायला लागलाय. नसता परळीचं घराणं शक्यतो त्यांच्या विरोधात बोलत नव्हतं. परळीचं घराणं अजित पवारांच्या विरोधात बोलत नव्हतं, कारण परळीचं अर्ध घराणं संपलं होतं. पवारांमुळं अर्ध मुंडेंचं घराणं, परळीचं घराणं मोठं झालं, ते सुद्धा या छगन भुजबळच्या षडयंत्रात सहभागी झालेत संपवण्याच्या त्यांना. कारण यांना ज्यावेळेस कुणी मदतीचा हात देत नव्हतं त्यावेळेस त्यांनी दिला. आता ह्या अलिबाबानं अजित पवारनी मोठं करून सुद्धा आज ajit pawar संपवण्याचा घाट यांनी दोन तीन जणांनी मिळून आता आतून सुरू केला आहे.
अजित पवारांना संपवण्याचा तुम्ही प्रयत्न करताय असं
कसलं संपवणार मी? मी काय संपवणार?
अजित पवारांना संपवणार कोणी संपवू शकत नाही.
Chhagan Bhujbal आणि जरांगे पाटलांमधला संघर्ष जुनाच आहे. मराठा आरक्षणाची मागणी झाल्यापासून भुजबळ जरांगेंमध्ये आरोप प्रत्यारोपाचा सामना सुरूच आहे. नाशिकमध्ये भुजबळ आणि वडेट्टीवारांमध्ये गुप्त बैठक झाल्याचा दावा देखील जरांगे यांनी केला. या बैठकीमध्ये ajit pawar आणि फडणवीसांच्या विरोधात डाव रचल्याचा आरोप यावेळी जरांगे यांनी भुजबळ आणि वडेट्टीवारांवर केलाय.
आता संधी आहे आपल्याला सगळ्या ओबीसीच्या नेत्याला, नेतृत्व काँग्रेस काँग्रेसकडे घ्या, आम्ही सगळे त्या त्या मागं उभा राहतो आणि अजित पवारला डॅमेज करू, म्हणजे माझा बदला पहिला भरून निघन आणि फडणवीसची सुद्धा तुंबडी बंद होईल. तुंबडी या शब्दाचा अर्थ मला नाही कळाला, ते त्याची सुद्धा बंद होईल, पण आपला घाव ओबीसीचा कळून देऊ नका, अशा स्वरूपाचा आपण चालाव. मी मुंडेला सुद्धा याच्यात उठवलं आहे, असं त्यांच्या तिथं काहीतरी खाजगी चर्चा झाली आणि ही लोकात चर्चा आहे. काल नाशिकचे काही लोक आले होते, ते सांगत होते.
अच्छा, भुजबळ आणि वडेट्टीवारांची अशी युती झाली आहे का मग आता?
हा, आतून सगळे एक झाले म्हणे ते. आपण पाठपुरावा सगळ्यांनी करायचा, कळू द्यायचा नाही. हां, म्हणजे माझाही पूर्वीचा बदला नाराजीचा निघल
एक तीर में दो निशान हो गया.
आणि फडणवीस हा आपल्या ओबीसीसाठी जड आहे. मग जर आपण आतून एक झालो तर आपली ओबीसीची सत्ता येऊ शकते, पण हे बाहेर कळू देऊ नका.
काय ते जरांगे जरांगेचं काय, तो त्याचं त्याचा अभ्यास किती, त्याचं ज्ञान किती. आता वडेट्टीवार आहे, ते उघडपणे मला इथे सुद्धा भेटू शकतात ना, ते गपचूप भेटायचं काय कारण आहे? ते का पक्षाचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत, ते मुख्यमंत्र्यांपासून तर मंत्र्यांपर्यंत अधिकाऱ्यांपर्यंत कुणाला भेटू शकतात. त्याच्यामध्ये गुप्तपणा वगैरे ठेवण्याचं काय कारण आहे? आणि त्याच्या त्याच्याबरोबर संगनमत करून आम्ही आमच्या लोकांना त्रास देणार, हे कसं काय? त्याच्या तोंडाला जे काही येईल ना ते बोलतात. तो त्याचा अभ्यासाचा ज्ञानाचा प्रश्न आहे तो.
ओबीसी आरक्षणावरून Vijay Wadettiwar सुद्धा चांगलेच आक्रमक झाले. वडेट्टीवारांनी रविवारी जरांगेंवर चांगलीच आगपाखड केली. दरम्यान यानंतर जरांगेंनी भुजबळांवर निशाणा साधलाय. वडेट्टीवार भुजबळांचं ऐकून वक्तव्य करत असल्याचा आरोप जरांगे यांनी केलाय. दरम्यान जरांगेंनी केलेल्या आरोपांच्या नंतर भुजबळांनी देखील जरांगेंना खोचक टोला लगावलाय.
एकाच समाजाला एवढं कसं द्यायचं? आणि शिवाय त्यांनी असं म्हटलंय, द्यायचंच असेल तर तुमच्या हातामध्ये बंदूक आणि तलवारी द्या आणि छाटून टाका आमच्या सगळ्यांची मुंडकी.
नाही, ती ती प्रयोग त्यांना करायचा. येवल्यावल्याचे शब्द आहेत ते, परळीच्या टोळीनं घेतलेत आणि आता नवीन एक भिडू भेटलाय त्यांना, वडेट्टीवार साहेब यांच्या तोंडून ते फक्त ओढून घेतात, कारण ती तलवारीची, दांड्याची, कोयत्याची, शेरोशायरीतून तलवारीची आणखीन त्या बंदुकीची भाषा ही त्यांची आहे. त्यांना ती जातीय दंगली घडवून आणायच्यात.
हा लीडर कुठला आहे, हा कसला नेता, ह्या त्या ठिकाणचे काही वाळूचोर, काय ते दारूचे धंदे करणारे असे काही लोक आहेत, ते त्याच्या आजूबाजूला असतात आणि ते पैसा खर्च करून तेवढ्या माणसं वगैरे घेऊन येऊन तेवढ्यांचा तो लीडर आहे, नेता आहे. तो काही महाराष्ट्राचा मराठा समाजाचा नेता नाही, त्याचा काही अभ्यासही नाही.
जरांगेंनी भुजबळांवर गंभीर आरोप केले. जरांगेंच्या आरोपांना भुजबळांनी देखील प्रत्युत्तर दिलं. आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगेंनी वडेट्टीवारांवर देखील निशाणा साधलाय. मात्र यानंतर वडेट्टीवारांनी आक्रमक भूमिका घेत जरांगेंवर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
आता करू देत ना, काय करेल तो, मारूनच टाकेल ना मनोज जरांगे, टाकेल ना. त्यापेक्षा काय, ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढताना आमचा जीव गेला तरी चालेल, जीव घेणारा कोण आहे तर आम्ही चिठ्ठी लिहून ठेवू, जरांगेला फाशीवर चढवा म्हणून आमचा जीव गेल्यावर पहिली फाशी त्याला द्या, तो आमचा जीव घ्यायला सांगतो ना, सरकारने त्याच्यावर कारवाई करेल.
आणखीनही तुमच्यावरची वेळ टळू शकती. मराठ्यांच्या हक्काच्या आरक्षणाला विरोध करायचा छगन भुजबळचं ऐकून बंद करा. आणि तुम्ही जे षडयंत्र रचताय साठ सत्तर जण सरकारच्या विरोधात आणि मराठ्यांच्या विरोधात, तेही तुम्ही बंद करा. तुमची उभी हयात जरी गेली तरी एकही मराठ्यांचा पक्षातला कोणताच नेता तुम्हाला संपू शकत नाही आणि तुम्ही आमचं आरक्षण त्याला काही करू पण शकत नाहीत, हेही जाहीर सांगतो. माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की छगन भुजबळचं ऐकून तुम्ही काँग्रेस पक्ष संपवू नका आणि तुम्हालाही संपून घेऊ नका.
जरांगे आणि ओबीसी नेत्यांमधला वाद दिवसेंदिवस वाढत चाललाय. हैदराबाद गॅझेटचा जी आर रद्द करण्याची मागणी ओबीसी नेत्यांनी केली. मात्र यानंतर जरांगेंनी देखील एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या ओबीसी आरक्षणाच्या जी आरला आव्हान देण्याचा इशारा दिला. मात्र आरक्षणावरून सुरू असलेला हा वाद आता वैयक्तिक आरोप प्रत्यारोपांवर येऊन ठेपला. त्यामुळे आरक्षणावरून सुरू असलेल्या या लढाईला चांगली हवा भेटली असून या नेत्यांमधला वाद आणखी वाढण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.